महाराष्ट्र सरकारने पण महिलांसाठी <laughs> योजना सुरू केलेली आहे, त्याची खूप तीव्रतेने अंमलबजावणी होत आहे. कशा पद्धतीने पुढे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणखी विस्तारत जाणार आहे, काही नवीन नियोजन?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे आता जवळपास 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले आणि यातील जवळपास जुलै महिन्यातील आम्ही 1 कोटी 7 लाख महिलांना त्याचा लाभ हा ऑगस्ट महिन्यामध्ये दिला. काही दिवसांपूर्वीच इथं नागपूरमध्ये 31 ऑगस्टला कार्यक्रम झाला, त्याच्यात जवळपास 52 लाखापेक्षा अधिक महिलांना आम्ही या योजनेअंतर्गत लाभ वितरित केला. आणि सप्टेंबर असेल आणि जे काही अर्ज आता प्राप्त झालेले आहेत आतापर्यंत याची छाननी सुरू आहे आणि ती झाल्यानंतर आम्हाला खात्री आहे की साधारणपणे 2 कोटीपेक्षा अधिक महिला या योजनेअंतर्गत 100% पात्र ठरतील. आमचा तर प्रयत्न आहे की जो अंदाज विभागाने लावलेला आहे 2.5 कोटी महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा, यात आम्ही निश्चितपणाने सफल होऊ असं आम्हाला खात्री आहे.
मुदत जी 31 ऑगस्टपर्यंतची मुदत होती ती पुन्हा वाढवण्यात आली आहे, सप्टेंबर अखेरपर्यंत करण्यात आली आहे. वारंवार हे
खरं तर पहिल्या टप्प्यातली मुदत ही 1 जुलै ते 31 ऑगस्ट होती आणि या कालावधीमध्ये ज्या ज्या पात्र महिलांनी अर्ज भरलेला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार आहे. योजनेची जी काही रजिस्ट्रेशन आहे ही सुरूच राहणार आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला अर्ज प्राप्त होत आहेत आणि ज्या पात्र महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्येच लाभ दिलेला आहे त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा लाभ सुद्धा आम्ही लवकरच वितरित करणार आहोत आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहेत त्यांना सुद्धा लाभाच्या वितरणाची सुरुवात ही या महिन्यामध्ये होऊन जाईल.
कुठेतरी योजना
सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो दिवाळीपूर्वी मिळेल का?
ऑक्टोबरचे अर्ज.
कारण की ग्रामीण भागातल्या महिलांना याचा फायदा होईल का?
आमचा प्रयत्न आहे की अधिकाधिक ही योजना जी आहे ती रेग्युलराईज करण्याचा. 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत जे आहेत त्याचा लाभ आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित केला. ऑगस्ट 1 ते ऑगस्ट 24 ह्या कालावधीमध्ये जे आम्हाला अर्ज प्राप्त झाले, छाननी करून जे पात्र झाले तशा 52 लाख महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज त्या ठिकाणी लाभ वितरित केला. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न आहे की दर महिन्याला 1500 जो हा लाभ आहे तो अधिकाधिक रेग्युलराईज पद्धतीनं व्हावा. आत्ता सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो त्या पात्र महिलांना, म्हणजे ज्या जुलैपासून ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ जो आहे तो लवकरच वितरित करण्यात येईल.
तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही सर्व माहिती पाहिलेली आहे. माननीय मंत्री महोदय, महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी स्वतः लाईव्ह या ठिकाणी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. पैसे वाटप ह्याच महिन्यात होणार आहे. सप्टेंबरमध्ये जे काही पैसे वितरण आहे ते लवकरच त्याला सुरुवात केली जाणार आहे. पाहू शकता बघा, पैसे वाटपाची जी काही प्रक्रिया आहे त्याला लवकरच सुरुवात केली जाणार आहे. 2.5 कोटी महिलांना ह्या ठिकाणी हे जे काही पैसे आहेत ते देण्याचं त्यांनी त्या ठिकाणी ध्येय जे आहे ते त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणजेच 2.5 कोटी महिलांना या ठिकाणी या योजनेचा जो काही लाभ आहे तो मिळावा असे त्यांना त्या ठिकाणी अंदाज आहे आणि खात्री देखील आहे. अर्ज करण्याची मुदत देखील वाढवल्याचं आपल्याला पाहायला मिळालेले. त्यांनी स्वतः त्या ठिकाणी म्हटलेले आहे. अर्ज जे आहे त्या अर्जाची जी काही नोंदणीची प्रक्रिया आहे, रजिस्ट्रेशन्स आहे ते देखील सुरूच राहणार आहे. त्यामुळे ज्या काही महिला भगिनी असतील, ज्यांचं आता नव्याने त्या ठिकाणी 21 वर्ष पूर्ण होईल काही दिवसांमध्ये, त्या महिलांना देखील, त्या भगिनींना देखील या ठिकाणी या योजनेमध्ये अर्ज करता येणार आहे. त्यांच्यासाठी देखील ही मोठी खुशखबर आहे. पुढे जर आपण पाहिले तर बघा, आता या महिलांचे पैसे थांबवले तर बघा त्याची देखील माहिती आपल्याला ह्या ठिकाणी पुढे पाहायला मिळणार आहे. मी तुम्हाला संपूर्ण माहितीची या ठिकाणी सांगतोय. त्याचबरोबर मंत्री महोदय अदितीजी तटकरे हे लाईव्ह या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. तर बघा, आता अधिकची जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. जसं की या महिलांचे पैसे थांबवलेले आहेत, कोणत्या महिलांचे पैसे थांबवलेले आहेत त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहूया. संपूर्ण जी काही माहिती ती आपण जाणून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने संपूर्ण माहिती आपण पाहत आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीणसाठी सप्टेंबरपर्यंत 2 कोटींहून अधिक महिला पात्र असणार आहेत. सप्टेंबरपर्यंत जवळपास बघा 2 कोटी 40 लाख अर्ज जे आहेत ते आलेले आहेत. त्यांनी स्वतः माहिती दिली आहे. माननीय मंत्री महोदय, महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी स्वतः माहिती दिली आहे. 2 कोटी 40 लाखांपेक्षा जास्त अर्ज ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि अर्जांची देखील तपासणी सुरू आहे. पुढे बघा संपूर्ण माहिती काय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत 2 कोटी 40 लाख अर्ज आलेले आहेत. बघा, 2 कोटी 40 लाखांपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत आलेल्या 1 कोटी 60 लाख महिलांना 2 महिन्याचे लाभ दिलेले आहेत. बघा, जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत जर आपण पाहिलं तर 24 ऑगस्टपर्यंत जेवढे अर्ज आले होते त्या अर्जांना त्यांनी पैसे वाटप केलेले आहेत. म्हणजेच 3000 रुपये जे आहेत ते त्या ठिकाणी वाटप केलेले आहेत. जवळपास किती महिलांना हे पैसे मिळालेले आहेत तर पाहू शकता बघा, 1 कोटी 60 लाख महिलांना पैशांचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. तुम्हाला देखील पैसे मिळालेले आहेत का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवायचे. पैसे मिळाले असतील तर स्वतः माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी माहिती दिली आहे. त्यामुळे तुम्हाला पैसे मिळाले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे किंवा 3000 रुपयांचा आकडा तुम्ही लिहून पाठवू शकता. आणि ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवायचे. सरळ सरळ जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर बिनधास्त नाही लिहून पाठवा. पुढे बघा, सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत आलेल्या अर्जांची छाननी सुरू आहे. बघा, सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत जे काही आलेले अर्ज आहेत त्या अर्जांची आता त्या ठिकाणी तपासणी सुरू करण्यात आली आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत या योजनेअंतर्गत 2 कोटीपेक्षा अधिक महिला पात्र ठरतील असे महिला व बाल कल्याण मंत्री अदितीजी तटकरे यांनी सांगितलेले आहे. पुढे बघा, अदिती तटकरे यांनी सोमवारी कोराडी येथील महालक्ष्मी जगदंबा मंदिरात दर्शन घेतले. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्या म्हणाल्या, आमच्या विभागाचा अंदाज आहे की 2.5 कोटी महिलांपर्यंत ही योजना जी आहे ती विस्तारली केली जाईल. सुरुवातीला 31 ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती, मात्र सातत्याने अर्ज प्राप्त होत आहेत म्हणून मुदत वाढवली. दर महिन्याला अधिकाधिक महिलांपर्यंत 1500 रुपयांचा लाभ पोहोचवण्याचे आमचे उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर बघा, ज्या ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेले आहेत, म्हणजे जुलैमधील ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले आहेत त्या महिलांना देखील सप्टेंबरमध्ये 1500 रुपयांचा जो काही निधी आहे तो वाटप केला जाणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. स्वतः तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला कळाला नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा एकदा पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल. आणि सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाची म्हणजे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर सर्वांनी लाईक करा, कारण जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं तर हा जो काही व्हिडिओ तो सर्व माता भगिनींपर्यंत, सर्व महिलांपर्यंत पोहोचेल, सर्वांना ही माहिती कळेल. त्यासाठी तुमचा देखील हातभार लागला पाहिजे. तुम्ही देखील व्हिडिओला लाईक करायचे आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचे. पुढे पाहू शकता बघा, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात ज्यांनी अर्ज भरले होते त्यांना जुलै आणि ऑगस्ट नंतर सप्टेंबर महिन्याचाही जो काही लाभ आहे तो लवकरच दिला जाईल. सप्टेंबर महिन्यात आलेल्या पात्र अर्जांनाही या महिन्यात लाभ मिळेल असेही त्यांनी स्पष्ट केलेले आहेत. तर बघा, काही महिला आहेत, त्या महिलांचे जर सप्टेंबरमध्ये अर्ज तुम्ही केले असतील आणि जर मंजूर झाला असेल अर्ज मंजूर असेल तर तुम्हाला पैसे मिळणारच आहेत. ठीक आहे. आता बघा, काही महिला आहेत, त्या महिलांना पैसे मिळणार नाही, त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहूया. बघा, ज्या महिला अशा आहेत, ज्या महिला बघा कोणत्या महिलांचे जे काही पैसे ते थांबवले जातील, ज्या महिलांचे आधार DBT नाही आहे, खात्याशी DBT नाही आहे, त्या महिलांचे पैसे थांबवले जातील. कारण सरकार त्याला काही करू शकत नाही. जर तुमचं त्या ठिकाणी DBT enable असेल, DBT link असेल, तुमच्या खात्याशी आधार कार्ड लिंक असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील. जर तुमचं लिंक नसेल तर सरकार त्याला काही करू शकत नाही. सरकारने पैसे पाठवण्याची प्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी केलेली असेल, परंतु तुमचा आधार लिंक नसल्यामुळे तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्यासाठी सर्व महिलांनी, सर्व भगिनींनी या ठिकाणी लक्षात घ्यायचे, सर्व माता भगिनींनी लवकरात लवकर तुमचं जे काही आधार आहे, आधार सीडिंग जे आहे ते लवकरात लवकर करून घ्या. जर होत नसेल तर तुम्हाला पर्याय देखील मी सांगतोय, लक्षात घ्या. सर्व माता भगिनींनी इकडे लक्षात घ्या किंवा मग हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला जे सांगतोय ते लक्षात घ्या. बघा, जर तुमचं होत नसेल तर तुम्ही सरळ सरळ इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून टाका, IPPBचं अकाउंट उघडून टाका. 24 तासामध्ये तुमचं आधार DBT enable होऊन जातं, लिंक होऊन जातं आणि तुम्हाला पैसे मिळून जातील. त्यासाठी काय करायचं आहे, पोस्टात जायचं आहे, पोस्टात जाऊन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडायचं आहे म्हणून सांगा पोस्टमॅनना, तुमचं अकाउंट उघडून दिलं जाईल, तुम्हाला त्या ठिकाणी पैसे जे आहेत ते जमा होऊन जातील. तर संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. सर्व महिलांना पैसे मिळावे आपला एवढाच हेतू असतो आणि तुम्हाला त्यासाठीच मी मदत करत असतो. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेच्या दररोजच नवनवीन अपडेट येत असतात, तर त्या नवनवीन अपडेट देखील तुम्हाला तुमच्यापर्यंत मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवत असतो. तर सर्व माता भगिनींनी व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या सर्वच्या सर्व येणाऱ्या ज्या काही अपडेट्स आहेत, छोट्यातले छोटे आणि मोठ्यातले मोठे अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. ठीक आहे, व्हॉट्सअपवर शेअर करून टाका तुमच्या मैत्रिणींपर्यंत, त्यांना देखील ही माहिती कळून जाणार आहे. स्वतः माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी ही माहिती सांगितली. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.